महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
साकोलीच्या ग्राम कुंभली येथील सरपंचावर अविश्वास ठराव. सरपंच उमेद गोडसे यांच्यावर अविश्वास ठराव पारित. साकोली पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत कुंभली येथे दिनांक अकरा फेब्रुवारीला सरपंच उमेद गोडसे यांच्यावर अविश्वास ठराव पारित करण्यात आला. हा अविश्वास ठराव ग्रामपंचायत कुंभली येथील सदस्यांनी आठ विरुद्ध दोन मतांनी हा ठराव मंजूर केलाय. या सभेला अध्यक्ष म्हणून तहसीलदार निलेश कदम हे उपस्थित असून हा ठराव मंजूर झाल्याचं तहसीलदार निलेश कदम यांनी सांगितलंय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर नमस्कार, आपण साकोली तालुक्याच्या ग्रामपंचायत कुंभली येथे आहोत. कुंभली येथे अ, सरपंचावर सदस्यांनी अविश्वास ठराव ग- घेतलेला आहे. आठ विरुद्ध दोन हा असा अविश्वास ठराव आहे. आणि अविश्वास ठ- ठराव घेण्याच्या मागचा कारण म्हणजे असं आहे की जे काही सरपंच आहेत इथले इथले सरपंच अ, मनमानी कारभार त्यांचा आणि अ, ग्रामपंचायत कामकाजामध्ये अ, अ, कोणत्याही सदस्यांना विश्वासात न घेणं आणि इतर प्रकारच्या प्रकरणातून अ, जे अ, सदस्य आहेत ग्रामपंचायत कुंभली येथे, ह्या सदस्यांनी आठ विरुद्ध दोन असा अ, त्यांच्याकडून अविश्वास ठराव पारित झालेला आहे. आता आपण ह्या संदर्भात अ, ग्रामपंचायत सदस्यांची चर्चा करणार आहोत की नेमका प्रकरण काय आहे आणि का बरं त्यांनी सरपंचावर अविश्वास ठराव पारित केलेला आहे. तर आपण आता ह्या संदर्भात आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर ग्रामपंचायत कुंभली येथे आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य आहेत. आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत की जो त्यांनी अविश्वास ठराव घेतलेला आहे त्या अविश्वास ठराव घेतण्याचा मागचा नेमका मुख्य कारण काय आहे. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
नितीन पुरुषोत्तम मेंढारकर.
तर अ, तुमच्या ग्रामपंचायतकडून अ, सरपंचांच्या सरपंचांना अविश्वास ठराव पारित झालेला आहे. आठ विरुद्ध दोन हा असा तुमचा ठराव आहे. तर नेमकं त्यामागचं कारण काय आहे?
कारण असं आहे की सदर सरपंच आपल्या मनमर्जीने कामे करतात, कुठल्याही प्रकारची माहिती देत नाही ग्रामपंचायत सदस्यांना आणि आपल्याच मर्जीने कुठलेही कामं करून टाकतात. सदर तो पंधरा वित्त आयोगाचाही काम होता मागच्या वेळीचा, त्याची तक्रार केलेली आहे आमची वरिष्ठांना. त्याच्यामध्ये त्यांनी अकरा लाख छत्तीस हजार आठशे रुपयाचा बिल कुठल्याही प्रकारचा ठराव न घेता पेमेंट केला. त्या तारखेला गावात कुठल्याही प्रकारच्या एकही वस्तू गावात नव्हत्या. न सदर जर आम्ही तक्रार नसती केला तर तो सामानही यायचे, काही कोणालाही माहिती नसल्यामुळे सामानही येईल अशी शंकाच होती, सामानही येईल नाही अशी. तर त्यामुळे आम्ही ते तक्रार वरिष्ठांना केली. त्याच्यामध्ये लक्षात आलं की यांनी भ्रष्टाचार केलं. मग त्याच्यानंतरही आम्हाला दुसऱ्या गोष्टी माहीत झाल्या की एन ओ सी आपल्या मनमर्जीने देतात. त्यामुळे आम्ही त्यांची तक्रार टाकला आणि त्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव सादर केला.
तर मागं जो पंधरा वित्त आयोगाचा जो प्रकरण होता हा, तर यामध्ये कुठंतरी ग्रामसेवकाचाही रोल आहे का?
तहसीलदार. हो, कारण की दोनाच्या दोघांच्याही सह्यांना बी पेमेंट केलं आहे ना अकरा लाखचा.
अकरा लाखाचा. तर त्याच्यामध्ये ग्रामसेवक हे यांच्याकडे दोन ग्रामपंचायत आहेत, एक शिवनिबान आणि एक कुंभली. तर जेव्हा हा प्रकरण घडला कुंभलीचा पंधरा वित्त आयोगाचा भ्रष्टाचाराचा, तर त्यावेळेस कुठंतरी कागदपत्रांवर शिवनिबानच्या ग्रामपंचायतचे शिक्के होते कुंभलीच्या ग्रामपंचायतीमध्ये, म्हणजे संबंध नसताना ते शिक्के होते. तो तो काय प्रकार होता?
त्यांनी घाईगडबडीत बिलं तयार केलं असतील. जेव्हा चौकशीला आले तेव्हा त्यांनी ते कुठल्याही प्रकारचे बिल उपलब्ध नव्हते. मग त्यांनी घाईगडबडीत जे बिलं तयार केला त्याच्यामध्ये त्यांनी सिक्के मारते वेळेस शिवनिबांचे सिक्के मारले. इथले सिक्के नसतील त्यांच्याजवळ, त्यांना कागद समोरच्यांना दिले असतील तर त्यांनी ते शिवनिबांचे सिक्के मारले, म्हणजे खोटे बिल तयार केले ना त्यांनी ते पेमेंट करायसाठी. त्याच्यामुळे ते त्यांचा तो भ्रष्टाचार आहे.
त्याच्यामुळे म्हणजे सरपंच आणि कुठेतरी ग्रामसेवकाचा याचा थोडाफार हस्तक्षेप असेल आणि ग्रामसेवकांनी मिळून ग्रामपंचायत कुंभलीच्या ग्रामपंचायतीवर ग्रामपंचायत शिवनिबांचे शिक्के मारून हा मोठा भ्रष्टाचार केला आहे. आणि अजूनही कुठंतरी जो सरपंच आहे ग्रामपंचायत कुंभलीचे, ज्याच्या विरोधात तुम्ही आता अविश्वास ठराव पारित केलेला आहे, अजून असे किती प्रकार आहेत, असे तुम्हाला किती प्रकार असं अनुभवले तुम्ही का जेणेकरून त्यांनी तुम्हाला कुठलाही विश्वासात न घेतला, तुम स्वतःच्या मनमर्जीनुसार आता कारभार केलेला आहे?
सदर भरपूर कामं आहेत. एक समोर दलित वस्तीच्याही रोड बनवण्यात आला, त्याही दलित वस्तीचा रोड मातीकामवर करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये आम्ही बोलला तर नाही म्हणते ते आमची मर्जी म्हणतात. त्याच्यानंतर आता एम आर जीचे काम सुरू आहे. कुठल्या प्रकारच्याही मस्टूर न काढता पेमेंट म्हणजे काम चालू आहे. न सदर त्याची माहिती ग्रामसेवकालाही नाही. आम्ही प्रश्न केले असता ग्रामसेवक म्हणतात कुठलेच काम चालू नाहीत आणि सदर काम चालू गावात दिसत आहेत.
तर ह्या कारणामुळे ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायत कुंभली येथे सरपंचावर अविश्वा अविश्वास ठराव केलेला आहे. आणि आपण ह्या संदर्भात आपल्यासोबत सदस्य होते, त्यांनी सांगितले आहे की अशा पद्धतीचा त्यांचा त्यांची वागणूक व्यवस्थित नव्हती, त्यांनी कुठल्याही ग्रामपंचायत सदस्याला विश्वासात न घेता मनमर्जीने काम करत होते आणि त्यामुळे आता त्यांना अविश्वास ठराव पारित केलेला आहे.